नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी आज एक मोठी खुशखबर समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की मागील काही दिवसांपूर्वी अचानकच कोणत्याही प्रकारची तारीख डिक्लेअर न करता, कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम डिक्लेअर न करता राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे थेट वितरण केले होते. त्याच प्रकारे आता पुढील पाचव्या हप्त्याचे देखील या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पैसे तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याचे काही संकेत मिळत आहेत व तशा प्रकारच्या अधिकृत अशा घोषणा देखील राज्य सरकारच्या एका अधिकाऱ्याने आज केल्या आहेत. व याच अधिकाऱ्याच्या म्हणजे शिंदे फडणवीस पवार सरकारच्या मंत्रिमंडळातील नेत्याच्या म्हणण्यानुसार नेमका तुम्हाला नमोचा पाचवा हप्ता किती तारखेला मिळू शकतो, चला तर मग आजच्या या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यामधील बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ म्हणजे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यामध्ये आले होते. आणि याच कृषी महोत्सवाच्या दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते अचानकच नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. यावेळी स्टेजवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच ज्या प्रकारे राज्य सरकारने या चौथ्या हप्त्याच्या अगोदर कोणतीच तारीख जाहीर केली नाही, कोणताच कार्यक्रम जाहीर केला नाही व थेट अचानक या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमातून शेतकऱ्याला एक मोठे गिफ्ट देण्यामध्ये आले. तशाच प्रकारे आता पुढील पाचवा हप्ता देखील पुढील अवघ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा देखील राज्य सरकारने आज केली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM Kisan योजनेचा मागील सतरावा हप्ता हा अठरा जून दोन हजार चोवीस रोजी वाराणसी येथून पंतप्रधान महोदयांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये आला व या योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार तुम्हाला या योजनेचा पुढील म्हणजे अठरावा हप्ता हा पुढील ऑक्टोबर महिन्यामध्ये वितरित करावा लागणार आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये पुढील अवघ्या काही दिवसामध्ये होणार असलेल्या विधानसभेच्या निवडणुका पाहता केंद्र सरकार या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला पुढील अठरावा हप्ता या चालू सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार असल्याच्या हालचाली केंद्र सरकारकडून आता सुरू करण्यात आल्या आहेत. आणि त्यामुळे या चालू सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला PM Kisan योजनेच्या पुढील अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये व यासोबतच राज्यामधील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतच्या पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेच्या पुढील पाचव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकत्र चार हजार रुपये वितरित करण्यामध्ये येणार असल्याची अगदी दाट शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारे आता देशामधील PM Kisan योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना आणि राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना या दोन्ही योजनांच्या पुढील हप्त्यांचे एकत्र वितरण या चालू सप्टेंबर महिन्यामध्ये करण्यामध्ये येणार असल्याची एक मोठी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.